अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. नऊ दिवसामध्ये देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते, सेवा केली जाते. या नऊ दिवसात देवीला नऊ रंगांच्या साड्या नेसविल्या जातात. नवरात्रीत सर्वत्र उत्साहाचे, उल्हासाचे वातावरण असते. तसेच दांडिया खेळल्या जातात. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नवरात्रीतील नऊ रंग कोणते आहेत. पहिला रंग हा पांढरा आहे. पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक आहे आणि तो शुद्धता दाखवतो. दुसरा रंग आहे लाल. लाल रंग हा सौंदर्याचे आणि प्रेमाचे प्रतीक मानला जातो. तिसरा रंग आहे निळा. निळा रंग समृद्धीचे प्रतीक आहे आणि आरोग्य देखील आरोग्य दर्शवतो. चौथा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा तेजाचे प्रतीक मानला जातो. पाचवा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा अत्यंत शुभ रंग मानला जातो आणि एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात, कोणत्याही नवीन सुरुवात करण्यास वाढ दर्शवतो. सहावा रंग राखाडी आहे. हा रंग परिवर्तन घडवणारा रंग मानला जातो. सातवा रंग आहे केशरी. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञान दर्शवतो. आठवा रंग आहे मोरपंखी. मोरपंखी रंग सुपीकता दर्शवतो. नववा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग प्रेमाचे प्रतीक दर्शवतो आणि जिव्हाळा दर्शवतो. अशा प्रकारे नवरात्रीतले नऊ रंग या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.